भास्कर जाधव हे काही एकनाथ शिंदे आहेत का रुसून फुगून गावी जायला? आणि आज सत्ता आहे म्हणून ऑपरेशन टायगर सुरू आहे, उद्या यांची सत्ता नसली की यांचं सगळं दुकान बंद होईल, खाली होईल, असे संजय राऊतांनी तुमची टीका केली.
भास्कर जाधव काय आहे, भास्कर जाधव जाणतात चांगल्या प्रकारे. आणि भास्कर जाधवांना तुमची भूमिका आवडत नाही हे त्यांनी वारंवार सांगितलेलं आहे. तो रांगडा माणूस आहे, शिंदे साहेबाच्या स्वभावाला मॅच असणारा माणूस आहे. तुम्ही कितीही त्याच्यात आरती ओवाळायचा प्रयत्न केला तर भास्कर जाधव तुमच्याकडे आता राहणार नाही, असं एकंदर चित्र तयार झालेलं आहे. वेळेची फक्त वाट पाहतोय तो माणूस, तो तुमच्याबरोबर राहणार नाही. तुम्ही कितीही त्याची तारीफ करून भास्कर जाधवला भास्कर जाधव साहेब म्हणून म्हणून जरी काही केलं तरी भास्कर जाधव आता त्यांच्याबरोबर राहणार नाही हे जवळपास निश्चित झालेलं आहे.
ऑपरेशन टायगर्स थांबणार नाही असे तुमचे काही नेते सांगतायत. आगामी महापालिका निवडणुकीमध्ये हे राबवलं जाऊ शकतं का आणि याचा कशा प्रकारे फायदा होतो तुम्हाला?
अहो, महानगरपालिकेचं काय आलं, आता मुंबईमध्ये जवळपास 35 नगरसेवक आलेले आहेत, 35 नगरसेवकांनी प्रवेश घेतलाय. माझ्या संभाजीनगरमध्ये जवळपास 20-22 नगरसेवकांनी प्रवेश घेतलाय, 6 महापौरांनी प्रवेश घेतलेला आहे. उबाठा गट राहिलाय कुठं? म्हणून उबाठा गटाची आता आम्हाला चिंता राहिलेली नाही. आम्ही आमच्या मजबूतीने हे सर्व आता राजकारण करणार आहोत आणि येणारी सत्ता मुंबई महानगरपालिका सहित महाराष्ट्रातल्या महानगरपालिका कशा